एक मुलगा होता, त्याचं लग्न जुळत नव्हतं. पहा उदाहरण सांगते तुम्हाला, त्याचं लग्न जुळत नव्हतं. रोज मारुतीच्या मंदिरामध्ये जायचा, रोज भजन करायचा. एके दिवशी भगवान हनुमानजी त्याला प्रसन्न झाले, म्हणे बोल बघता काय पाहिजे काय नाही. म्हणे देवा बावीस तेवीस वर्षाचं झालो, खूप दिवसापासनं पण माझं लग्नच होत नाही. म्हणे एखादी बायको देता का? भगवंत म्हणतात मीच बाल ब्रह्मचारी, मलाच कोणी नाही दिली म्हणून इथे येऊन बसलोय, तू मला मागतो का? एक काम कर म्हणे, माझ्या गुरुदेवांकडे जा. भगवान प्रभू रामचंद्रांच्या मंदिरामध्ये आला आणि त्यानं भजन चालू केलं, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अगदी भगवान प्रभू रामचंद्र त्याला प्रसन्न झाले, म्हणे बोल भक्ता काय पाहिजे काय नाही. म्हणे देवा एखादी बायको भेटली तर बरं होईल. भगवंत म्हणतात तथास्तु. त्याला बायको भेटली, पण बायको होती साडेतीन क्विंटलच्या पुढे आणि हा होता चपलासहित पंचेचाळीस किलो. आमच्याकडे एक प्रथा आहे पहा, लग्न झाल्याच्या नंतर जेजुरीला जातात आणि जेजुरीला गेल्याच्या नंतर पाच पायऱ्या बायकोला उचलून घ्यावं लागतं. त्याला तर टेन्शनच आला, डोळेच पांढरे केले, म्हणता हिला कसं वरती नेऊ. तेवढ्याच वरून गर्दीचा लोट आला, त्याला वाटलं गर्दीच्या लोटाबरोबर गेली तर गेली, म्हणून त्यांना उचलली, पण हा गेला वरण, बायको राहिली खाली. दोघांची ताटातूट झाली, बायको सापडणं, इकडं पाहतोय तिकडं पाहतोय, रडायला लागला. रडता रडता तो भगवान प्रभुरामचंद्रांकडे आला. प्रभुरामचंद्र म्हणतात तुझं अजून लग्नच नाही झालं का? नाही म्हणे देवा लग्न झालं, पण जेजुरीला गेलो आणि तिथं बायको हरवली, तेवढी सापडून देता का? भगवान प्रभुरामचंद्र म्हणतात किती पागल आहेस तू, येडायस का? का माझीच हरवलेली मला नाही सापडली आणि तू मला बायको मागतो तुझी. एक काम कर म्हणे, तुझी बायको पाहिजे ना, जा माझ्या शिष्याकडे. हनुमानजीच्या मंदिरामध्ये आला आणि त्यानं भजन चालू केलं. जो खेल गए प्राणों पे, जो खेल गए प्राणों पे श्री राम के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए. हाँ, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए.
एक बार तू हाथ उठा ले हनुमान के लिए, एक बार तू हाथ उठा ले मेरे हनुमान के लिए.
जय हो, हरि बोल. सागर को लांघ के इसने सीता का पता लगाया, प्रभु राम नाम का डंका लंका में जाके बजाया. सागर को लांघ के इसने सीता का पता लगाया, प्रभु राम नाम का डंका लंका में जाके बजाया. माता अंजनी की ऐसी, माता अंजनी की ऐसी, माता अंजनी की ऐसी संतान के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार तू हाथ
हाथ उठा दे मेरे हनुमान के लिए, एक बार तो हाथ उठा दे मेरे हनुमान के लिए, हनुमान के लिए।
हाँ, दो मेरे जो खेल गए प्राणों पे श्री राम के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए. हनुमानजी म्हणतात तुझं लग्न नाही झालं का अजून? नाही म्हणे देवा, लग्न झालं पण बायको हरवली म्हणे जेजुरीला गेल्यावर, तेवढी सापडून देता का? हनुमानजी म्हणतात हा, हे काम मला सांग का, हे काम मी करू करू शकतो. माझी गुरुमाता मी सापडून दिली, शोधून दिली, तर तुझे का देणार नाही? एक सांगू, भगवंताला नक्कीच मागितलं पाहिजे, पण मागण्याची पद्धत आहे. मागण्याचं ठिकाण, मागण्याची वेळ अगदी समजली पाहिजे. मला सांगा, तुम्ही महिला मंडळ, पुरुष मंडळ, आपण अगोदर काहीतरी मनामध्ये संकल्पना, एक इच्छाशक्ती घेऊन आपण ती आपली संकल्पना पूर्ण व्हावी म्हणून अगदी काही दिवस गणपती बाप्पाचं भजन करणार. एक महिनाभर केलं भजन, मूर्ती आणली, भजन केलं, रोज देवघरामध्ये पूजा, रोज गाये गणपती जगवंदन, शंकर सुवन भवानी नंदन, गाये गणपती जगवंदन. गणपतीची भक्ती झाली एक महिना, पण अगदी आपली ती संकल्पना पूर्ण नाही झाली. परत एक महिन्यानं गणपतीची मूर्त काढणार, वरती ठेवून देणार, आई जगदंबेची मूर्त आणणार. हे लखबाई माझी आई, बांगड्याची माळ, लिंबावानी डोळा, बांगड्याची माळ, लिंबावानी डोळा, उभी हाय नदीच्या काठाला, आई गा, उभी हाय नदीच्या काठाला, हे लखबाई पोतराज आलाय भेटीला. आहे ना असं? एक महिनाभर आई जगदंबेची उपासना करणार, आराधना करणार. नंतर आपण काही दिवसांना तरी संकल्पना पूर्ण नाही झाली, आपण महादेवाची भक्ती करतो. एक सांगू, एकच अंतःकरणामध्ये भगवंताला कोणत्या ना कोणत्या मूर्तीला समोर ठेवून अखंड फक्त आणि फक्त त्याच भगवंताचं भजन नामचिंतन करत राहिलो ना, तर आपली प्रत्येक आवड, प्रत्येक इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. पण आपण ते करणं गरजेचं आहे. मग नामचिंतन करायचंय, भगवंताचं भजन करायचंय. तुम्ही म्हणाल ताई देवाचं भजन करायचंय पण कधी करू ना म्हातारपणी. आता मला सांगा, इथं बसलाय तुम्ही, पण कीर्तन संपल्याच्या नंतर तुम्हाला उठता येईल का नाही हे माहिती आहे का तुम्हाला? नाकमुख गळू लागले लाळ आणि कानों में पड गया ताला, आंखों में पड़ गया जाला, नाक से बहने लगा नाला, अब क्या करे गोपाला. कानानं व्यवस्थित ऐकायला येत नाही, अगदी डोळ्यांना व्यवस्थित दिसत नाही, नाकातून गंगा जीवना वाहतात, तेव्हा काय तुम्ही गोपाला म्हणणार आहात. आणि म्हातारपणचा परमार्थ म्हणजे घराला आग लागल्यानंतर विहीर खोदण्यासारखं आहे. घराला आग कशी लागते? कानपूर लाईन खराब होणं म्हणजे घराला आग लागणं. एखाद्या बाबाला विचारा, बाबा जेवण झालं का? बाबा म्हणणार झोपायचंय आता. बाबाला परत विचारा, बाबा सप्ताहाचा मंडप कुठे? म्हातारा म्हणणार पप्प्याची मायका येणार आहे उद्या. का कानपूर लाईन खराब झाली? एक सांगू, घराला आग लागणं म्हणजे आपलं कोणतीच इंद्रिय, कोणताच अवयव व्यवस्थित जाग्यावर न राहणं म्हणजे घराला आग लागणं. इथं किती जणांच्या घराला आग लागली त्यांना नाही विचारत, पण ज्यांची घरं मजबूत आहेत त्यांनी करावी तातडी परमार्थाची, परमार्थाची करावी तातडी परमार्थाची.
परमार्थाची करावी तातडी परमार्था परमार्थाची करावी तातडी परमार्था.
संत समागमी धरावी आवडी आणि करावी तातडी परमार्थाची. मग परमार्थाची तातडी का करायची? नाशिवंत देह जाणार सकळ आणि आयुष्य खातो काळ सावधान. किंवा शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती आणि कोणी नयेई सांगाती. एवढंच नाही, पहा आपल्या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना भगवंताचं भजन करायचंय का? नरदेह धारण केलाय पण याच देही घडे आणि देवाचे भजन. भगवंताचं नामचिंतन करायचं असेल तर मनुष्य देह धारण करावं लागेल. म्हणून आपलं आयुष्य कसं आहे? जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा. इतना मासूम हो जाएगा तू, इतना मजबूर हो जाएगा तू, छोड़ कर अपनी ऊंची हवेली एक कफन में बदलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है. जसं आपण एखाद्या भाड्यानं घर करू द्या, त्या मालकांना सांगावं आमचं घर आम्हाला रिकामं करून द्या, त्या क्षणाला आपल्याला घर रिकामं करून द्यावं लागतं. आपण पन्नास वर्षापासनं जरी त्या घरामध्ये राहत असू पण आपल्याला म्हणता येत नाही आता आमचं आहे म्हणून.
तसाच भगवान परमात्म्यानं आपल्याला हा शरीररूपी दिलेलं एक भाड्याचं घर आहे. या देहाला जन्माला आल्याच्या नंतर तर काय करायचंय, संतांची संगती करून भगवंताचं नामचिंतन करायचंय. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आमचा धन्यतेचा दिवस ठरला, पण कधी, जेव्हा संतांचं दर्शन झालं तेव्हा. याच संतांची संगती झाल्याच्या नंतर झाली पाप तापा तुटी आणि दैन्य गेले उठाउठी. आमचं पाप नष्ट झालं, अगदी नकळत केलेलं पाप तर नष्ट झालंच, पण दैन्य म्हणजे दारिद्र्य, आमचं दारिद्र्यही नष्ट झालं. पण याच संतांची संगती झाल्याच्या नंतर आमचं मन भगवंताच्या चरणावरती विसावलं गेलं, स्थिरावलं गेलं, म्हणून आम्ही जीवनामध्ये समाधानी झालो. अभंगाचं तिसरं चरण.
झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान, झाले झाले
रे झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान, झाले
झाले समाधान.